नमस्कार, मी bageshree parnerkar aakar D G nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. तेवीस तारखेला निकाल लागला आणि गेल्या दहा बारा दिवसापासून मुख्यमंत्री पदासाठी जे चर्चेचं गुऱ्हाळ सुरू होतं ते अखेर शांत झालं. म्हणजे गंगेत घोडं न्हालं असं म्हटलं तरी चालेल. आणि अखेर तुमच्यापैकी अनेकांच्या मनातले मुख्यमंत्री म्हणजेच devendra fadnavis आज मुख्यमंत्री पदासाठी शपथ घेणार आहेत. बरं, मुख्यमंत्री पदाचा प्रश्न तर अखेर सुटला, पण आता चर्चा सुरू होणार, बैठका सुरू होणार त्या मंत्रिमंडळ आणि खाते वाटपासाठी. म्हणजे या गेल्या दहा बारा दिवसात आपण नुसत्या बैठकांचं सत्र बघत होतो, नाराजी नाट्य बघत होतो, पण आता पुन्हा एकदा चर्चांवर चर्चा होणार त्या मंत्रिपदासाठी. म्हणजे अनेक आमदारांनी त्यांच्या त्यांच्या नेत्यांकडे मंत्रिपदासाठी आता लॉबिंग सुरू केलंय. यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा सध्या चर्चेत आहे, तो म्हणजे किती महिला आमदारांना मंत्रिपद मिळणार. आता कोणती खाती कोणाकडे जाणार, कोणत्या आमदाराच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार आणि त्यातही किती लाडक्या बहिणींचं प्रतिनिधित्व करण्यासाठी महिला मंत्री असणार, हे सगळे महत्त्वाचे प्रश्न. कारण आत्ताच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींचा करिश्मा आपण सगळ्यांनीच पाहिलाय. एकीचं बळ किंवा महिला जर एकत्र आल्या तर त्या काय करू शकतात याचं उदाहरण या निवडणुकीत पाहायला मिळालं. असं म्हणतात की महिला एकत्र आल्या तर फक्त गॉसिपच होतं, पण याला छेद या निवडणुकीत दिला गेला आणि लाडक्या बहिणींनी महायुतीच्या पदरात मतांचं इतकं दान टाकलं की समोर विरोधी पक्षनेता सुद्धा त्यांनी शिल्लक ठेवला नाही. त्यामुळे या लाडक्या बहिणींचं प्रतिनिधित्व करण्यासाठी महिला मंत्र्यांची संख्या वाढणं सुद्धा गरजेचं आहे. महायुतीच्या गेल्या सरकारमध्ये एकच महिला मंत्री होती, त्या म्हणजे आदिती तटकरे. महिला आणि बालविकास खातं त्यांनी सांभाळलं होतं. पण महायुतीमध्ये ajit pawar जेव्हा सामील झाले तेव्हाच महिला मंत्री मिळाली. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सुद्धा आदिती तटकरे यांनी मंत्रिपद भूषवलं होतं, त्यामुळे महायुतीमध्ये सुद्धा त्यांना ते मिळालं. पण आता चर्चा अशी आहे की चार महिला आमदारांची मंत्रिपदी वर्णी लागू शकते. आता या चार महिला नेमक्या कोण याच्यासाठी बरीच नावं चर्चेत आहेत. गेल्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये तीन महिला मंत्री होत्या, वर्षा गायकवाड, यशोमती ठाकूर आणि आदिती तटकरे. त्यामुळे आता सुद्धा विरोधक हा प्रश्न उपस्थित करतायत की किती महिलांना मंत्रिपद मिळणार. आत्ताच्या विधानसभेमध्ये अनेक महत्त्वाचे असे मुद्दे होते की ज्यामुळे महायुतीला यश मिळालं, म्हणजे त्यामध्ये संघाची मदत असेल किंवा हिंदुत्वाचा मुद्दा प्रामुख्याने समोर आला. पण या सगळ्याबरोबरच लाडक्या बहिणींना सुद्धा श्रेय द्यावं लागेल.
त्यामुळेच mahayutiला यश मिळालं. त्याच्यानंतर mahayutiच्या तिन्ही नेत्यांनी सुद्धा लाडक्या बहिणींचे आभार मानले आणि तुमच्यासाठी येणाऱ्या काळात आम्ही अशाच चांगल्या योजना आणू, तुमच्या विकासावर भर देऊ असं सुद्धा सांगितलं. आता मोदी आणि शहा यांच्याकडून सुद्धा सूचना देण्यात आली आहे की या मंत्रिमंडळात महिलांची संख्या वाढवली पाहिजे, कारण लाडक्या बहिणींनी यश मिळवून दिलंय तर त्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी महिला आमदार या मंत्रिमंडळात असल्या पाहिजे आणि त्यासाठीची तयारी सुद्धा सुरू झाली आहे. जी नावं चर्चेत आहे त्यांची सगळी माहिती दिल्ली दरबारी पोहोचलेली आहे, कारण दिल्लीतूनच महिला मंत्रिपदाच्या नावावर शिक्कामोर्तब होणार आहे. त्यामुळे या संभाव्य यादीत नेमकी कोणाची जास्त चर्चा आहे हे आपण पाहणार आहोत. आता जर mahayutiमध्ये पाहिलं तर वीस महिला आमदार आहेत आणि त्यापैकी चार जणींना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. या वीस पैकी भाजपच्या चौदा आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या चार आहेत, तर दोन शिवसेनेच्या आहेत. यापैकी अधिक चर्चा कोणाची आहे हे पाहूया. भाजपकडे सीमा हिरे, देवयानी फरांदे, माधुरी मिसाळ, विद्या ठाकूर, मंदा म्हात्रे, मेघना बोर्डीकर, श्वेता महाले या अनुभवी आहेत आणि दुसरीकडे श्रीजया चव्हाण आणि स्नेहा दुबे पंडित हे नवीन चेहरे आहेत. बरं, राष्ट्रवादी काँग्रेसकडून आदिती तटकरे यांना मंत्रिपद मिळणार हे जवळपास निश्चितच झालंय, पण त्याचबरोबर सना मलिक हा नवीन चेहरा आहे आणि सरोज आहिरे या सुद्धा आहेत. इकडे शिवसेनेकडे जर पाहिलं तर मंजुळा गावित आहेत, संजना जाधव आहेत, त्याचबरोबर भावना गवळी आणि मनीषा कायंदे यांची सुद्धा नावं चर्चेत आहेत. पण यातले प्रामुख्याने मंत्रिपद ज्यांना मिळतील अशी नावं कोण आहेत पाहूया. तर भाजपकडे पंकजा मुंडे यांना सुद्धा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर देवयानी फरांदे आणि माधुरी मिसाळ या दोघींची नावं सुद्धा चर्चेत आहेत. आधीच्या mahayutiच्या सरकारमध्ये सुद्धा देवयानी फरांदे आणि माधुरी मिसाळ यांची नावं चर्चेत होती, पण त्यानंतर ती मागे पडली. आता देवयानी फरांदे हा एक आक्रमक चेहरा आहे, आक्रमक बाणा आहे. मागच्या हिवाळी अधिवेशनात नाशिकमधलं ड्रग्ज रॅकेट होतं, त्यामध्ये देवयानी फरांदे यांचं नाव चर्चेत आलं. या प्रकरणाशी त्यांचा संबंध असल्याचं सुद्धा सांगण्यात येत होतं, पण तेव्हा सुद्धा devendra fadnavis यांनी त्यांची बाजू घेत त्यांचा संबंध नाही हे स्पष्ट केलं आणि त्यावेळेस सुद्धा देवयानी फरांदे यांचा आक्रमक बाणा जो होता तो आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे कदाचित आक्रमक महिला मंत्री म्हणून देवयानी फरांदे यांना नक्कीच या मंत्रिमंडळात संधी मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नाशिक मध्य मतदारसंघातून त्या सलग तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्या आहेत, त्यामुळे नाशिकला मंत्रिपद देताना देवयानी फरांदे यांचा विचार होऊ शकतो. पण देवयानी फरांदे यांना जर मंत्रिपद मिळालं तर नाशिक जिल्ह्यात भाजपची ताकद वाढवायला आणखीनच बळ मिळणार आहे.
दुसरं नाव आहे ते म्हणजे पुण्यातल्या माधुरी मिसाळ यांचं. सलग चौथ्यांदा पर्वती मतदारसंघातून त्या आमदार म्हणून निवडून आल्या आहेत. devendra fadnavisांशी सुद्धा त्यांचे चांगले संबंध आहेत, त्यांच्या विश्वासातले आहेत, शांत संयमी अशी त्यांची ओळख आहे. पण पर्वती मतदारसंघात त्याचबरोबर पुण्यात त्यांचा चांगलाच दबदबा आहे, कारण पुणे शहर अध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवलेलं आहे. मागच्या मंत्रिमंडळात सुद्धा माधुरी मिसाळ यांचं नाव चर्चेत होतं, त्याचबरोबर आत्ता सुद्धा त्यांचं नाव चर्चेत आहे आणि पुण्यातून आत्ता त्या एकमेव महिला आमदार आहेत. त्यामुळे या सगळ्याचा विचार केला तर माधुरी मिसाळ यांना सुद्धा मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. अजून एक नाव चर्चेत आहे ते म्हणजे भाजपच्या चिखलीच्या आमदार श्वेता महाले यांचं. एक आक्रमक नेतृत्व, युवा नेतृत्व म्हणून त्यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. चिखलीतून त्या दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या नावाचा सुद्धा विचार केला जातोय. तर भाजपकडून अशी चार नावं चर्चेत आहेत. आणि इकडे शिवसेनेकडे जर पाहिलं तर मनीषा कायंदे आणि भावना गवळी यांची नावं प्रामुख्याने समोर येत आहेत. भावना गवळींच्या बाबतीत जर बघितलं तर त्या पाच वेळा खासदार राहिलेल्या आहेत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांचं तिकीट कापण्यात आलं होतं, नाहीतर डबल हॅट्रिकची त्यांना संधी होती. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून त्या पाच वेळा खासदार होत्या, पण त्यांचं पुनर्वसन विधान परिषदेवर आमदार म्हणून आता करण्यात आलेलं आहे. एकनाथ शिंदेंची लाडकी बहीण असं त्यांना म्हटलं जातं. लोकसभेच्या वेळी भाजपने त्यांना उमेदवारी देण्यास विरोध केला होता, त्यामुळे नंतर त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं. त्यामुळे आत्ताच्या मंत्रिमंडळात शिवसेनेकडून भावना गवळींना संधी मिळण्याची शक्यता आहे. दुसरं नाव समोर येतंय ते म्हणजे मनीषा कायंदे यांचं. तर इकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पाहिलं तर अदिती तटकरे यांना मंत्रिपद मिळणार हे निश्चितच आहे आणि कदाचित सरोज आहिरे यांचं नाव सुद्धा पुढे येतंय, त्यांना सुद्धा एखादं मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. म्हणजे यंदाच्या महायुतीच्या सरकारमध्ये या लाडक्या बहिणींना सुद्धा सत्तेमध्ये मोठा वाटा मिळेल अशी शक्यता आहे. बरं, विधानसभा निवडणुकीच्या वेळेस कायमच महाराष्ट्रात एक मुद्दा डोकं वर काढतो, तो म्हणजे महिला मुख्यमंत्री. आजपर्यंत महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याला अजूनही महिला मुख्यमंत्री मिळाली नाहीये, त्यामुळे दरवेळेस महिला मुख्यमंत्री कोण, यावेळेस तरी महिला मुख्यमंत्री होणार का अशी चर्चा सुरू असते, पण पुन्हा पाच वर्ष ही चर्चा बंद होते. आता यावेळेस सुद्धा विरोधकांनी महायुतीला महिला मुख्यमंत्री पदावरून घेरण्याचा प्रयत्न केला होता, पण ज्यावेळेस विधानसभा निवडणुकीची चर्चा सुरू होती त्यावेळेस महाविकास आघाडीकडून जवळपास चार नावं महिला मुख्यमंत्री पदासाठी समोर आली होती. एकतर सुप्रिया सुळे मुख्यमंत्री होऊ शकतात अशी चर्चा होती, काँग्रेसकडून यशोमती ठाकूर, वर्षा गायकवाड यांचं नाव समोर होतं, तर रश्मी ठाकरेंचं नाव सुद्धा काही काळ समोर आलेलं होतं. म्हणजे चार चेहरे महिला मुख्यमंत्री पदासाठी महाविकास आघाडीने समोर आणलेले होते. तर इकडे महायुतीकडून फक्त पंकजा मुंडेंचं नाव महिला मुख्यमंत्री पदासाठी पुढे येत होतं.
खरं म्हणजे इतर अनेक राज्यात म्हणजे उत्तर प्रदेश असेल, पश्चिम बंगाल आहे, बिहार आहे, मध्य प्रदेश आहे, अशा अनेक राज्यांमध्ये महिला मुख्यमंत्री झालेल्या आहेत. पण महाराष्ट्रात एकोणीसशे साठ पासून अजून एकदाही महिला मुख्यमंत्री झालेली नाहीये. खरं म्हणजे हा थोडा वेगळा विषय आहे, त्याला सुद्धा अनेक कंगोरे आहेत की आजपर्यंत महिला मुख्यमंत्री का नाही, तर यावर एक वेगळा व्हिडिओ होऊ शकतो, त्याविषयी आपण नंतर बोलू. पण आजपर्यंत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सुद्धा महिलांची संख्या फार वाढलेली नाहीये. यावेळेस महिला मंत्र्यांची टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी पंतप्रधान मोदी आणि amit shah सुद्धा प्रयत्नशील आहेत. आता दिल्ली दरबारी या सगळ्या चर्चेत असलेल्या महिलांचा बायोडेटा जो आहे, प्रोफाईल जे आहे ते पाठवण्यात आलंय आणि तिकडून शिक्कामोर्तब होणार आहे. त्यामुळे संभाव्य यादीतील किती महिला आमदारांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडते हे पाहणं महत्त्वाचं आहे. अजून एक मुद्दा यासोबत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे महिला आमदारांना मंत्रिपद जरी दिली तरी महत्त्वाची असणारी खाती महिलांकडे जात नाही. म्हणजे आता आदिती तटकरेंना सुद्धा महिला आणि बालविकास खातं देण्यात आलं होतं. अजितदादा महायुतीत येण्याआधी हे खातं मंगलप्रभात लोढा यांच्याकडे होतं आणि त्यानंतर ते आदिती तटकरेंना देण्यात आलं. पण कायमच महिलांना जेव्हा मंत्रिपदं दिली जातात तेव्हा काहीशी दुय्यम असणारी मंत्रिपदं त्यांच्याकडे जातात. आपण जर महिला मुख्यमंत्री होण्याचा विचार करणार असू तर महत्त्वाची जी खाती आहेत म्हणजे अर्थ खातं असेल किंवा महसूल खातं असेल, शिक्षणाचं, आरोग्याचं, अशी जी महत्त्वाची खाती आहेत ती सुद्धा या महिला आमदारांकडे आली पाहिजे. तरच कुठेतरी महिलांचा आक्रमकपणा किंवा त्यांचा करारी बाणा, त्यांचे नेतृत्व गुण सिद्ध होऊ शकतात आणि महिला मुख्यमंत्री पदाकडे आपण वाटचाल करू शकतो. पण आता mahayuti सरकारच्या काळात महाराष्ट्राला पहिल्या महिला पोलीस संचालक मिळाल्या, त्या म्हणजे रश्मी शुक्ला. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक या सुद्धा पहिल्या महिला मुख्य सचिव ठरल्या आहेत. त्यामुळे नक्कीच आपण महिला मुख्यमंत्री पदाकडे वाटचाल करतोय असं म्हणायला हरकत नाही. आणि आज संध्याकाळी महायुतीचा महाशपथविधी सोहळा पार पडणार आहे. येणाऱ्या काळात आपल्याला कळेलच की खाते वाटप आणि मंत्री पद कोणाकोणाकडे जातात, पण कोणत्या महिला आमदारांचा या मंत्रिमंडळात समावेश असावा आणि त्यांना कोणती खाती दिली जावी असं तुम्हाला वाटतंय? तुमच्या मनातल्या महिला आमदार की ज्यांना तुम्हाला मंत्री झालेलं पाहायचंय त्या कोण आहेत हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच एका नवीन विषयासह आपण पुन्हा भेटूया. पण तोपर्यंत पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.